पावसाळा संपलेला आहे आणि उद्या मंगळवारपासून दीपावलीचं नवीन पर्व, महाउत्सव भारत देशामधला सुरू होत आहे. आनंदाचं पर्व सुरू होत आहे. या आनंदाच्या पर्वामध्ये सर्व भारतीयांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन सर्वांचं स्वागत करून महत्त्वाच्या प्रश्नावर चिंता व्यक्त करण्यात येत आहे की संपूर्ण देशभर जातीयतेचं, धर्मांधतेचं आणि राष्ट्रद्रोहाचं वातावरण या ठिकाणी भयानकपणे होत आहे. त्यामुळं देशाची सुरक्षितता, भारतीय संविधानावर दिवसाढवळ्या होत असलेले हल्ले आणि <clears throat> जाती धर्मामध्ये एकमेकाच्या विरोधात होत असलेले द्वेष भावना तीव्रपणे भडकत आहेत. आरक्षणाचे मुद्दे, SC प्रवर्गातून जाती उपजातीचे आरक्षण, OBC विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध OBC, अशा प्रकारचं जाती धर्मामध्ये द्वेष भावना निर्माण होत आहेत. आणि दिल्लीमध्ये तर परवा सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश असलेले भूषण गवई यांच्यावर डॉक्टर राकेश किशोर तिवारी या नराधामाने, नाहीतर कायद्याचा सुप्रीम कोर्टातला वकील जरी असला तरी अज्ञानातून किंवा निव्वळ जातीय द्वेषातून त्याने जोडाफेकीचा जो हमला केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आणि तो हमला, तो जोडा फेकलेला केवळ सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर नसून तो जोडा लोकशाहीवर फेकलेला आहे, तो जोडा भारतीय संविधानावर फेकलेला आहे आणि तो जोडा भारतीय विद्यमान सरकारवर फेकलेला आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई हे जरी यांनी त्या आरोपीला माफ केलं असलं तरी त्यांनी भारत देशाच्या गृहमंत्र्याला प्रश्न केलेला आहे की सुप्रीम कोर्टाच्या सुरक्षिततेबद्दल आपली भूमिका काय आहे. ही जी बजावलेली नोटीस आहे ती नोटीस केवळ गृहमंत्री अमित शहा यांना नसून ही नोटीस भारत सरकारला आहे, ही नोटीस नरेंद्र मोदींना आहे. कारण एका देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशावर जोडाफेकीचा हल्ला होतो आणि त्याच्यावर यत्किंचित ही तात्काळ प्रतिक्रिया किंवा सुरक्षेच्या दृष्टीनं कुठलंही पाऊल उचललं जात नाही. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे. तिकडं आपण पाहिलं उत्तर प्रदेशामध्ये एक हरिओम वाल्मिकी नावाचा मागासवर्गीय समाजातील अतिशय गरीब असा माणूस, त्याला केवळ हलक्या जातीचा आहे म्हणून त्याला काही सवर्णांनी, काही उच्चवर्णीयांनी जातीय द्वेषातून जीवे मारलं. ही देखील जातीची जात नाही, ती जात आपल्या देशाला लागलेल्या जातीचं ग्रहण अद्याप सुटत नाही. दुसरीकडे आपण पाहिलं की वाय पूरण सिंह एक IPS अधिकारी सेवानिवृत्तीकडे चाललेला असताना आणि हरियाणामध्ये ADGI म्हणजे Assistant Director General of Police एवढ्या उच्च पदावरील अधिकारी केवळ जातीय द्वेषातून हिनवलं गेलं, अपमानित केलं गेलं, कलंकित केलं, बदनामी केली गेली आणि त्यामुळं मानसिक त्रासातून, जातीय द्वेषाच्या त्रासातून कंटाळून आत्महत्या करतो आणि त्याचं प्रेत तब्बल 9 दिवस दवाखान्यामध्ये सडत राहतंय, ज्याचं की कारवाई केल्याशिवाय अंत्यविधी केला जाणार नाही या अटीवर त्यांची पत्नी विद्यमान जिल्हाधिकारी असताना एवढ्या उच्चवर्गीय उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांना जर एवढा जातीय द्वेषाच्या झळा सोसाव्या लागत असतील तर या देशामध्ये सर्वसामान्याला जातीय द्वेष किती तीव्र आणि भयानक झाला आहे याची शोकांतिका आहे. खऱ्या अर्थानं भारत देशाचं सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं हे सरकार परवा त्या ठिकाणी आपण जाहीर असं 100वा सुवर्ण महोत्सव RSSचा केला गेला आणि त्याच्या बदल्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सोन्याचा शिक्का देखील जाहीर केलेला, प्रकाशित केलेला आहे. परंतु त्या सोन्याच्या शिक्क्यावर भारताचा राष्ट्रीय ध्वज असलेला तिरंगा ध्वज कुठेही दिसलेला नाही. त्यामुळं अनेक लोकांनी शंका व्यक्त केल्या, अनेक लोकांनी त्यांच्यावर क्रिया प्रतिक्रिया संशयास्पद व्यक्त केल्या. असो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक संस्था आहे, त्या संस्थेचा वर्धापन दिन असल्यामुळं निश्चितच एक ऐतिहासिक आठवण म्हणून त्यांनी सुवर्णमुद्रा जारी केली असेल, त्याचे आपण स्वागत करू. परंतु या सरकारने आणि या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, भारतीय जनता पार्टीने, विद्यमान इंडिया आघाडीने देशामध्ये विविध जाती धर्मामध्ये ला द्वेष पुकारायचं, आरक्षणाचं लागू करणं, लाखो करोडोंचा अनुशेष भरतीचा असताना, करोडो विद्यार्थी सुशिक्षित असताना, डिग्र्या घेऊन बाहेर पडलेले असताना, घरी बसलेले असताना त्यांच्या हाताला काम नाही. मात्र दुसरीकडं आरक्षणाचा विषय हा भयानकपणे ताणून धरलेला आहे आणि या आरक्षणातून नोकरीच मिळत नाही तर आरक्षण कशाला? याही पुढे जाऊन भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं किंवा विद्यमान जे सरकारमध्ये सहभागी आहेत त्या इंडिया आघाडीनं जर शिक्षण सक्तीचं आणि मोफत जर केलं तर निश्चित मला वाटते आरक्षण द्यायची गरज नाही. कारण तरुणांना इथल्या भारत देशाचं सरकार म्हणतंय की तरुणाई म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे, इथली मुलं म्हणजे राष्ट्रीय संपत्ती, आणि मुलं म्हणजे राष्ट्रीय संपत्ती जर असेल तर या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण त्यांच्या स्वेच्छेनं शिक्षण घेता आलं तर मला वाटतं एक निश्चित एक चांगल्या प्रकारचा संदेश जाईल आणि कुठल्याही जाती धर्माला आरक्षण द्यायची मागण्याची गरज नाही. तसं पाहिलं तर आरक्षण हा तथागत गौतम बुद्धाच्या काळापासून, बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या काळापासून समतेचं धोरण दिलेलं आहे आणि या समतेच्या माध्यमातून भारतातील आरक्षणाचे जनक असलेले राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशामध्ये पहिलं आरक्षण समतेसाठी लागू केलं आणि आरक्षण हे समतेसाठी आहे. म्हणून समतेचं धोरण जर भारत सरकारनं देशामध्ये लागू केलं तर मला वाटतं आरक्षण कोणी मागणार नाही. आणि म्हणून समतेचं धोरण भारत सरकारनं लागू करावं आणि शिक्षण हे सर्वांना सारखं समान दर्जाचं शिक्षण द्यावं आणि मोफत जर दिलं आपण तर आरक्षणाचे मुद्दे उपलब्ध राहणार नाहीत. आज महाराष्ट्रामध्ये एवढा भयानक असा ओला दुष्काळ पडलेला आहे, पिकाची अतोनात हानी झालेली आहे, काही लोकांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, आजही त्यांच्या घरामध्ये पाणी आहे. महाराष्ट्र सरकारने अनुदानाच्या माध्यमातून हेक्टरी 10,500 रुपयेचं अनुदान द्यायचा प्रयत्न केलेला आहे. दिवाळी परवा मंगळवार सोमवारपासून सुरुवात होत आहे आणि मग दीपावलीच्या अगोदर शेतकऱ्याच्या खिशामध्ये जर अनुदानाचं मोबदला वेळेवर जर मिळाला तर निश्चित शेतकरी बंधू बांधव खुश राहील, समाधानी राहील आणि सर्वसामान्याला जी पोहोचलेली झळ आहे ती दुरुस्त होण्याचा प्रयत्न करता येईल. नवीन सरकारने, या विद्यमान सरकारने आनंदाचा शिधा आनंदाचा शिधा म्हणून 2-3 वर्ष उड्या मारल्या, परंतु उद्या दीपावलीचा सण आहे आणि सर्व महाराष्ट्रातील शेतकरी जनता, सर्वसामान्य गोरगरीब संकटात असताना आनंदाचा शिधा जर सर्वसामान्यांना दिला असता तर निश्चित सर्वसामान्य नागरिक दीपावली आनंदात करताना दिसला असता. परंतु या सरकारकडे दूरदृष्टी हवी तेवढी दिसत नाही आणि फक्त बोल घेवडेपणा आहे. आज आपण पाहतो ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण अशा प्रकारचा जातीय द्वेष महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे आणि भारत देशाचा इतिहास पाहता दिल्लीमध्ये जर दिवसाढवळ्या संविधान जाळलं जात असेल आणि त्या संविधान जाळणाऱ्या राष्ट्रद्रोह करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध जर आजपर्यंत गुन्हा दाखल होत नसेल तर CJI गवईवर जोडा फेकणाऱ्या त्या मूर्ख वकील डॉक्टर उच्च विद्याभूषित असलेल्या राकेश किशोर तिवारी नावाच्या व्यक्तीवर देखील गुन्हा हे भारत सरकार दाखल करणार नाही. तसं पाहिलं तर भारतीय बार असोसिएशनने त्यांची वकिलीची सनद तात्काळ रद्द केलेली आहे. ती कारवाई होईल, परंतु खऱ्या अर्थानं राष्ट्राचं हित जपायचं असेल, लोकशाहीचा सन्मान करायचा असेल, सुप्रीम कोर्टाचा उच्च दर्जा लक्षात घ्यायचा असेल आणि त्याचं पावित्र्य जपायचं असेल तर भारत देशाच्या गृहमंत्र्याने, भारत सरकारने या किशोर तिवारी वकिलावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि याला अजामीनपत्र, एकदम जामीन न घेता त्याच्यावर कडक कठोर असे शासन त्याला करता आलं पाहिजे. म्हणजे यापुढं कुणी संविधानावर हमला करणार नाही. परंतु तसं पाहिलं तर आतापर्यंतचे प्रस्थापित राजकर्ते या देशामध्ये दोन द्विपद्धतीय राजकारभार करत आहेत. एका ठिकाणी महात्मा गांधीचा अहिंसेचा मार्ग आहे, ज्या मार्गातून उपोषण आंदोलन करून न्यायिक दृष्टीनं ते प्रकरण तात्काळ सोडवले जातात. परंतु दुसरीकडे आपण जर पाहिलं तर भारतीय संविधानाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी सर्व भारतीय 10-10, 15-15, 20-20, 25-25 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत ताटकळत असतात. आणि त्यामुळं एकंदर भारतीय संविधानाची ही सर्व भारतीयाच्या मनामध्ये द्वेषात्मक आणि तिरस्कारात्मक भावना होते की त्यांचं एक मन तयार होतंय की संविधानाच्या माध्यमातून आपल्याला तात्काळ न्याय मिळत नाही. म्हणजे असा हा संविधानावरचा एकीकडे तयार केलेला गैरविश्वास आणि दुसरीकडे मात्र गुन्हा करून, चुका करून आंदोलनं केली, आपण धरणे धरले तर तात्काळ तुमच्या मागण्या मान्य होतात. म्हणजे ह्या आंदोलनाचा धरण्याचा जो मार्ग आहे तो अलिखित असलेला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा असंविधानिक मार्ग आहे, तो अहिंसेचा मार्ग आहे आणि त्याच्यातून तात्काळ त्यांचे मागण्या मान्य होत असतात. परंतु दुसरीकडे आपण जर पाहिलं तर भारतीय संविधानाच्या चौकटीतून जर न्यायाच्या प्रती न्याय मागत असो आपण तर त्या न्याय मागणाऱ्या व्यक्तीला न्यायालयातून, कोर्टातून तात्काळ न्याय अजिबात मिळालेला दिसत नाही. आणि मग या न्यायाच्या प्रतीक्षेमुळं लोक संविधानावर अविश्वास व्यक्त करत आहेत. परवा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख ना व्यक्ती एक आदर्श अशा सरपंचाची काही नराधमांनी क्रूर हत्या केली आणि मग त्या ठिकाणी चर्चेला गेलं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः हा शब्द दिला होता, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आम्ही तात्काळ ते प्रकरण ढवळू आणि त्या नराधमांवरती कठोर कारवाई करू. परंतु आज वर्ष होते यायला लागलेलं आहे, संतोष देशमुखांचे मारेकरी जेलमध्ये आयुष्य आरामीत बसलेले आहेत, परंतु त्यांना कठोर शासनाने तात्काळ फास्ट ट्रॅक मधून न्याय मिळण्याची प्रतीक्षा नाही. ही एकंदर न्याय व्यवस्थेवर उठलेले प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनल आणि जनतेचा रोष, जनतेचा आवाज सांगतोय आपल्याला की न्याय व्यवस्था ही मजबूत केली पाहिजे. न्याय व्यवस्था ही पवित्र आहे. न्याय व्यवस्थेमधूनच लोकशाही समृद्ध होत असते आणि म्हणून न्याय व्यवस्थेतून, न्याय दानाच्या प्रक्रियेतून, संविधानाच्या चौकटीतून न्याय मागणाऱ्या लोकांना तात्काळ जर न्याय दिला आपण, तर निश्चित मला वाटतंय की सर्व भारतीयांचा विश्वास हा संविधानावर बसेल, भारतीयांचा विश्वास हा लोकशाहीवर बसेल आणि भारतीय लोकांचा विश्वास हा न्याय व्यवस्थेवर बसेल. अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीर आवाहन करून आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल होत असताना न्यायव्यवस्था प्रत्यक्ष जर पाहिलं आपण तर उच्चवर्णीय असतील तर त्यांना तात्काळ न्याय मिळतो, त्यांच्यासाठी तात्काळ निर्णय घेतले जातात, परंतु गोरगरिबांना, सर्वसामान्याला मात्र न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये कितीतरी वर्ष पिछावं लागतं, पडीत राहावं लागतं आणि प्रतीक्षेत राहावं लागतंय. आणि मग त्याचीच परिचिती म्हणून एक सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश असलेला भूषण गवई यांना अतिशय भयानकपणे त्यांना सामोरे जावं लागलंय आणि त्या सामोरे जाऊन त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने बजावलेली नोटीस केवळ भारतीय न्यायव्यवस्थेला नसून, भारत सरकारला नसून ती नोटीस ही पूर्ण इथल्या भारत आपण आज भारत देशामध्ये इथल्या प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नागरिकांचं म्हणणं होतं, शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, पीडितांचं म्हणणं होतं की हेक्टरी किमान 50,000 रुपयाचं अनुदान महाराष्ट्र सरकारने द्यावं, परंतु तसं अद्याप झालेलं नाही. आणि मग असं अडचणीत सापडलेल्या लोकांच्या हातावर जर वाटाणे देत असतील तर ही दूरदृष्टी किंवा विकासी दृष्टी या विद्यमान सरकारची आहे असं दिसत नाही. म्हणून Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्या सर्वांना जाहीर आवाहन करतंय की जनतेचा आवाज काय आहे, जनतेच्या समस्या काय आहेत त्या लक्षात घेऊन मला वाटतंय केंद्र सरकारने वेळोवेळी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनाच वेतनामध्ये बक्षिसी द्यायची, वेतनामध्ये वाढीव रकमा द्यायच्या या प्रकारच्या योजना आखलेल्या आहेत. आता सध्या महाराष्ट्रामध्ये पंचायत राजचं लोकसभेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं प्रक्रिया चालू आहेत. पंचायत राजच्या निवडणुका घेण्याला वेग आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकीकडं दीपावली सणाचं चांगल्या आनंदाचं पर्व चालू असताना दुसरीकडे मात्र राजकारणाचं हालचाली वाढत आहेत आणि मग एक उत्साह लोकांमध्ये आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका होतात की काय, नगर परिषदेच्या निवडणुका होतात की काय, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतात की काय. परंतु विरोधी पक्षाने तिकडं आत्ता सध्या चालू असलेल्या ज्या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यावर शंका व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या मतदार याद्या ह्या पुन्हा एकदा अपडेट कराव्यात आणि त्या अपडेट केलेल्याच याद्या आपण निवडणुकीसाठी वापराव्यात, अशा प्रकारचे त्या ठिकाणी जाहीर आव्हान विरोधी पक्षानं राज्यपालाकडे आणि विद्यमान सरकारकडे, निवडणूक आयोगाकडे केलेले आहे. त्यामुळे एकंदर निवडणुका ह्या कधी निश्चित होणार आहेत याचंही आणखी काही निश्चित नाही झालेलं, परंतु दीपावलीचं पर्व आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व हिंदू बांधवांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन आम्ही या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं एवढंच सरकारला जाहीर विनंती करतो की देशामध्ये जातीय सलोखा ठेवावा आणि हा या जातीचा आहे त्या जातीचा आहे म्हणून त्याला द्वेषात्मक न्याय निर्णय न देता किंवा एखाद्या भारत हे धर्म निरपेक्ष राष्ट्र असल्यामुळं प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक पंथाचा सन्मान केला जावा आणि कुणीही कुणाच्या धर्मावरती, जातीवरती द्वेषात्मक भावना किंवा तिरस्कारात्मक भावना किंवा निंदा करू नयेत. आपापल्या धर्माचा आपले आपण जगण्यासाठी वापर करावा आणि शेवटी भारत धर्म, राष्ट्रधर्म आपला एक आहे आणि आपण सर्व भारतीयांनी आपल्या या राष्ट्राच्या उत्थानासाठी, आपल्या या भारताच्या लोकशाही संरक्षणासाठी, भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी आणि भारत देशाचं अनमोल असं स्वातंत्र्य आणि भारत देश हा भविष्यामध्ये विश्वगुरु बनवण्यासाठी तन्मनधनाने सहकार्य करावं, समर्पणाची भावना करावी. इथल्या भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला आणि बिहार सरकारला एक विनंती वजा या ठिकाणातून आपण सर्व देशातल्या, जगातल्या बौद्धांची भूमिका आपल्या समोर ठेवतो की या जगातल्या, भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या, बिहारमधल्या, दिल्लीमधल्या बौद्धांची अपेक्षा आहे की जसं हिंदूचं मंदिर हिंदूच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांच्या मस्जिदी मुस्लिमाच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनाचे चर्च ख्रिश्चनाच्या ताब्यात आहेत, शिखाचे गुरुद्वारे शिखाच्या ताब्यात आहेत, अगदी तसं बौद्धांची महाबोधी बुद्ध विहार बुद्ध गया हे बौद्धांच्या ताब्यात द्यावी. हे आंदोलन अतिशय तीव्र आहे, देशभर आहे, जगभर पसरलेलं आहे आणि या आंदोलनाचं देखील भूमिका भारत सरकारने, बिहार सरकारने घेऊन 1949चा तो बीटी ऍक्ट रद्द करावा बिहार सरकारने आणि महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात भारत सरकारने देऊन बौद्ध समाजाचा गौरव करावा, सन्मान करावा आणि या जगभरातून, कारण भारत देशाला जरी इथले प्रस्थापित काही लोक, जात धर्मांध लोक हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तरी मूळ भारत देश हा जगामध्ये जी ओळख आहे ती बौद्ध राष्ट्र म्हणून आहे. भारत देशाला जगातले लोक बुद्धभूमी म्हणतात आणि मग त्या बुद्धभूमीत आजही आपण जर बुद्धाच्या भूमीमध्ये या भारत भूमीमध्ये कुठेही जर चराचराचराच्या खणलं किंवा खोदलं तर त्या ठिकाणी भारत भूच्या कणाकणामध्ये बुद्ध वसलेला आहे, बुद्ध दडलेला आहे, बुद्ध दिसत आहे, बुद्ध डोकावत आहे, बुद्ध उंचावत आहे, बुद्ध हसत आहे. आणि म्हणून भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील जगामध्ये जात असताना मी बुद्धभूमीतून आलो हे सन्मानानं सांगतात. आणि म्हणून ही बुद्धभूमीच आहे आणि ही बुद्धभूमी समरभूमी किंवा युद्धभूमी न होता जगाला आज युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे. आणि जगाला बुद्ध द्यायची कुवत फक्त आणि फक्त भारत राष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना एक संधी आलेली आहे की जगताचा विश्वगुरु भारतच होऊ शकतो आणि त्या भारताचं नेतृत्व एक अभ्यासू विद्वान असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच करू शकतात. म्हणून नरेंद्र मोदीला विनंती आहे की तुम्हाला संधी आलेली आहे आणि म्हणून तुम्ही ही बुद्धभूमी आहे आणि या देशातली बुद्धभूमी महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि इथला बुद्ध जगामध्ये वाटून आपण विश्वगुरु भारताचं नेतृत्व करावं अशा प्रकारचं आव्हान आपल्याला सर्वांना करून हा महाबोधी बुद्ध गयेचं आंदोलन देखील तीव्र झालेलं आहे, त्याच्यात देखील मार्ग काढावा. तसं पाहिलं तर काल दिल्लीमध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे महाबोधी मुक्तीचं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये इंडिया आघाडीचे सदस्य असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष असलेले सन्माननीय रामदासजी आठवले, त्यानंतर RPIचे डॉक्टर राजेंद्र गवई, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, नितीनजी राऊत, यानंतर काँग्रेसचे इतर अनेक पक्षांचे आंबेडकरी बौद्ध नेतृत्व यांनी मिळून तिथे जे केलेलं आंदोलन होतं ते बुद्धगयेच्या मुक्तीसाठी एक पोषक वातावरण दिसलं. कारण हे लोक इंडिया आघाडीतले सभासद सदस्य असताना त्यांनी जे मोठं आंदोलन केलं त्यामुळं इथल्या भारत देशातल्या जगातल्या बौद्धांना एक विश्वास निर्माण झालेला आहे की इंडिया आघाडीतले बौद्ध असलेले आंबेडकरवादी लोक ज्यावेळेस बुद्धगया मुक्तीचं आंदोलन करत आहेत तेव्हा निश्चितच बुद्धगया मुक्तीचं आंदोलन हे प्रेरक ठरत आहे आणि बुद्धगया मुक्ती लवकरच होईल अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी दिसत आहे. म्हणून आम्ही Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं आपल्या सर्वांना जाहीर असं आव्हान करून आपण सर्वांनीच निश्चित अशी डोळेझाक करू नये. कायदा हा सर्व डोळेझाक करू नये. कायदा हा सर्वांसाठी समान आहे, म्हणून त्याला तात्काळ मदत करावी आणि भारत सरकारने या देशातला जातीय द्वेष कमी करावा, या देशातला धर्मांधता कमी करावी आणि लोकशाहीवर, संविधानावर होणारे हल्ले थांबवून संविधानावर, लोकशाहीवर जे हल्ले करतात अशा या व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे तात्काळ दाखल करावेत आणि कठोर निर्णय भारत सरकारने घ्यावा आणि देशामध्ये शांतता, सलोखा, भाईचारा आणि विकासाचं पर्व एक चांगल्या प्रकारचं सुरू केलं तर मला वाटतंय की कृतिशील भावनेनं दीपावलीच्या आपण दिलेल्या शुभेच्छा असतील आणि एक मांगल्याचं, समृद्धीचं हे भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं पाऊल असेल. अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी संपूर्ण भारतीयांच्या वतीनं, महाराष्ट्रीयांच्या वतीनं, Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं या ठिकाणी मांडून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरात पोहोचण्यासाठी आणि दररोजचे अपडेट पाहण्यासाठी आपण सर्वांनी या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि वेळोवेळी आपल्याकडे देखील जनहिताचे काही व्हिडिओ असतील किंवा कार्यक्रम असतील तर त्यासाठी 8793309315 या नंबरवरती संपर्क करून आम्हालाही निमंत्रित करावं आणि आपल्या चॅनलला जाहिराती देखील देण्याचा प्रयत्न करावा, असं मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर देऊन या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.